श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, अनंत चतुर्दशी हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे, जो गणेश विसर्जनाच्या भव्य कार्यक्रमासह गणेश चतुर्थी उत्सवाचा समारोप करत असतो. हा दिवस भगवान विष्णूला समर्पित आहे, ज्यांना अनंत किंवा अनंत म्हणून ओळखले जाते आणि संपूर्ण भारतभर मोठ्या भक्तीने साजरा केला जातो. भक्ताने विस्तृत विधी, प्रार्थना आणि मिरवणुकीने भगवान गणेश गणेशाला भक्त या दिवशी निरोप देत असतात. तर दोन हजार चोवीसमध्ये अनंत चतुर्दशी ही मंगळवारी सतरा सप्टेंबर रोजी साजरी केली जाईल. हिंदू चंद्रदिनदर्शिकेनुसार भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चौदाव्या दिवशी चतुर्थी हा सण येतो. अनंत चतुर्दशीचा शुभ चौघडा मुहूर्तावर गणेश विसर्जन केल्याने सौभाग्य आणि दैवी आशीर्वाद मिळतात असं मानलं जातं. तर आता सोळा सप्टेंबर रोजी चतुर्थीची जी सुरुवात आहे तर ती दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी होणार आहे आणि चतुर्थी समाप्ती जी आहे तर ती सतरा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे विसर्जनाची जी शुभ वेळ आहे तर ती संध्याकाळी सात वाजून एकावन्न मिनिटापासून ते रात्री नऊ वाजून एकोणावीसपर्यंत असणार आहे. विसर्जन विधी करण्यासाठी हे वेळ अत्यंत शुभ मानली जातात. त्यामुळे भक्तांना आध्यात्मिकदृष्ट्या अनुकूल काळात भगवान गणेशाला निरोप देता येतो. अनंत चतुर्दशीला दुहेरी महत्त्व आहे. हा अनंत भगवान विष्णूला समर्पित असलेला दिवस आहे आणि तो भव्य गणेश विसर्जनाचे प्रतीक आहे, जिथे भक्त भगवान गणेशाच्या मूर्ती पाण्यात विसर्जित करतात, जे कैलास पर्वतावर परत येण्याचे प्रतीक आहे. विसर्जन म्हणजे अडथळे दूर करणे आणि सभोवतालचे शुद्धीकरण करणे. अनंत पूजा या दिवशी केली जाते. भक्त भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी अनंत पूजा करतात. अनंत सूत्र याला पवित्र धागा म्हणतात, ज्याला चौदा गाठींनी बांधतात आणि पुरुष तो त्यांच्या उजव्या हातावर घालतात. जर स्त्रिया असेल तर त्यांच्या डाव्या हातात घातला जातो. गणपती विसर्जन जे आहे तर दिवसातील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे गणेश विज विसर्जन आहे. या दिवशी रंगीबिरंगी मिरवणुकींमध्ये गणपतीची मूर्ती जलकुंभात विसर्जित करण्यापूर्वी संगीत, नृत्य आणि गणपती बाप्पा मोरया च्या जयघोषात घेऊन आपण ही गणपतीची मूर्ती ही विसर्जित करत असतो. या वेळेस म्हणजेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनेक भक्त भगवान विष्णू आणि भगवान गणेशाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी उपवास करत असतात आणि अनंत पूजा केल्याने तो उपवास आपला सार्थकसुद्धा होत असतो. प्रसाद अर्पण केला जातो. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, संरक्षण मिळवण्यासाठी विष्णू सहस्रनाम, गणेशाच्या आरती आणि स्तोत्रांचं पठण केलं जातं. तर अशा पद्धतीने आपण गणपती विसर्जन आणि त्याचबरोबर अनंत चतुर्दशीची पूजा, ज्याला आपण भगवान विष्णूंची पूजा म्हणत असतो, तर ती पूजा या पद्धतीने केली जाते. तर आता अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातील जे काही दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी आहेत तर ते दूर व्हावेत, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी प्रत्येकालाच अनेक प्रकारे आपण उपाय आणि सेवा करत असतो, पण कधीच आपल्याला कोणत्या कामात यश मिळत नसतं. म्हणजेच काय तर आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नसते. तर त्यासाठीच आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी अनंत चतुर्दशीच्या दिवशी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते बघा. आपल्या आजूबाजूला जी काही झाडं असतात तर त्यामध्ये दैवी शक्ती असतात आणि ह्या दैवी शक्ती आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी खूप महत्त्वाच्या असतात. आपल्या जीवनातील शत्रुपीडा, शत्रुबाधा, वास्तुदोष, पितृदोष, दारिद्र्य, घरामध्ये लक्ष्मी येत नाहीये किंवा आलेली लक्ष्मी टिकत नाहीये, ह्या ज्या काही सर्व समस्या आहेत तर त्या समस्या दूर करण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची आपण माहिती घेऊया. अनंत चतुर्दशीला तुम्हाला सकाळीच हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून तुम्हाला आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला भगवान विष्णूंचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आणि त्यानंतर तुम्हाला तुमची रोजची जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक सुती धागा जो असतो बघा, जो पांढऱ्या कलरचा धागा असतो तर तो धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर एक तांब्याभर पाणी घ्यायचं. त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्याच पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि त्याचबरोबर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे. तर ह्या सर्व वस्तू टाकायच्या आहेत. एक छान तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप दीप अगरबत्ती घ्यायची आहे आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा निवास असतो. अनंत चतुर्दशीला आपण भगवान विष्णूंची सेवा करत आहोत आणि अनंत चतुर्दशी ही भगवान विष्णूंसाठीच समर्पित असते. पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मीसाठी समर्पित असते आणि असं म्हणतात की पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी या पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात आणि या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णूंचा निवास आहे. हे स्वतः भगवान विष्णूंनी भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की ते म्हणतात की मीच एक स्वतः पिंपळ वृक्ष आहे. तर ह्या पिंपळ वृक्षाच्या जवळ तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला जो दिवा आपण आणलेला आहे तर तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की त्यानंतर जे पाणी आपण आणलेलं आहे तर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत करत तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते तिथे अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जो दोरा आपण घेतलेला आहे हा दोरा तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाला सात वेळेस प्रदक्षिणा मारत तुम्हाला दोरा हा गुंडाळायचा आहे आणि गुंडाळत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा. सात वेळा प्रदक्षिणा मारून तुम्हाला हा जो दोरा आहे तर तो गुंडाळायचा आहे. गुंडाळत असताना तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल, आता तुमच्या घरामध्ये शत्रूंचा त्रास आहे तर भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला शत्रूंचा त्रास दूर व्हावा अशी तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. किंवा घरामध्ये लक्ष्मी येत नाही, आलेली लक्ष्मी टिकत नाही तर तिथे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की तुमच्यावरती जे काही कर्ज असेल ते दूर करा, संपवा आणि त्याचबरोबर घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती होऊ द्या अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. म्हणजेच काय, तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला तिथे बोलायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अनंत चतुर्दशीला सकाळीच करायचा आहे. अनंत चतुर्दशी हा खूप खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी बघा पौष्टपदी जी पौर्णिमा असते तर त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. त्यामुळे हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी शक्य नसेल तर संध्याकाळी केला तरीही चालेल, पण संध्याकाळी मग आपल्याला पाणी अर्पण करता येणार नाही, इतकं लक्षात ठेवा. त्यामुळे शक्यतो करून सकाळीच करण्याचा प्रयत्न करा. सात वेळेस प्रदक्षिणा घालत सात वेळेस तुम्हाला तो दोरा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. फक्त मनामध्ये एक श्रद्धा आणि विश्वास ठेवून उपाय करा. जे काही तुम्ही उपाय कराल त्याचा शंभर टक्के हा आपल्याला फायदा होतच असतो. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.